दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर नगर परिषदेची सध्या निवडणूक सुरू आहे. मोठ्या प्रमाणात चुरस आहे. अनेक नेते विविध पक्षांमध्ये प्रवेश करतायत. इसबा विभागातील बडे नेते बालाजी मलपे यांनी परिचारक गटामध्ये म्हणजेच भाजपमध्ये प्रवेश केला आणि याचा कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला माजी आमदार prashant_paricharak हे उपस्थित होते आणि यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की सत्तेबरोबर राहणं किती गरजेचं आहे. आपल्याला आपल्या विकास कामं जर करायची असेल पंढरपूरची तर सत्तेसाठी राहावं लागतं. मी सुद्धा अनेकदा त्याग केलेला आहे, कारण नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं अनेक जण इच्छुक आहेत. आणि यावेळी परिचारकांनी बोलताना सांगितलं की मला सुद्धा 2021 2024ची विधानसभा निवडणूक लढवायची होती. दोन वेळा मी सुद्धा थांबलेलो आहे. पक्षाने आदेश दिला थांबायचा, मी दोन वेळा थांबलेलो आहे. त्यांनी आपल्या मनातली खंत यावेळी व्यक्त केली. पहा काय म्हणाले prashant_paricharak.
घेतला आणि सकाळी ते आले होते. तिथंच गणेश भाऊ म्हणले आपण हार घालून स्वागत करू, म्हणले त्यापेक्षा आपण मीच येतो मलपे चौकात, तुम्ही सगळ्यांनी येण्यापेक्षा. आणि शेवटी आपण सगळे निवडणुकीपुरतं राजकारण, इतरच्या वेळेस समाजकारण या भूमिकेतनं काम करणारी माणसं आहोत. स्वर्गीय मोठ्या मालकांनी जवळ आयुष्यातली 30 वर्ष आमदारकीच्या माध्यमातून या शहरासाठी, परिसरासाठी खर्ची घातली. म्हणजे इथं आल्यानंतर मला 1985ची निवडणूक आठवली, कर्णा शिंदेची. आणि इथं काही नव्हतं, सगळे मातीचे रस्ते, छोट्या पायवाटा, लोक शेती करायचे, नांगरायचे, पेरायचे, अशा पद्धतीचा हा परिसर. पण हळूहळू या परिसरामध्ये डेव्हलपमेंट होते आहे, विकासाला चालना होते. आताच येत असताना आमच्या सहकार्यांना म्हटले की कॉलेज चौकातनं इकडे इसबावीला चालल्यानंतर आता आपण खरंच इसबावी परिसरात आहे का नाही असं वाटत नाही. इतकी डेव्हलपमेंट होती आणि चालू आहे, पुढच्या काही दिवसात ते पूर्ण होईल. तो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आपण काम करायचा निर्णय या ठिकाणी करत असताना दोन पावलं मागं सरकून सुद्धा या ठिकाणी आपल्याला विकास करता येतो हे माझ्या रूपानं तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं. माझ्याकडे सगळं होतं, परंतु कुठेतरी सरकार पाठीशी असल्याशिवाय डेव्हलपमेंट होत नाही. त्यामुळे मी विधानसभेला दोन वेळेस स्वतः इच्छुक होतो तरी मी थांबलो. त्याचा परिणाम म्हणून आज जवळजवळ 400-500 कोटी रुपये राज्य सरकारने आपल्या शहरासाठी आता इथे विकास कामं सुरू आहेत.
म्हणजे 5 वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की मला वाखरी ते पंढरपूर हायवे करायचा आहे. वेळ गेला, त्या कामाला आता मूर्त स्वरूप यायला लागलं. मी तुमच्याशी इथे यायच्या अगोदरच त्या ठेकेदाराला बोलवून थांबलेल्या कामं सुरू करण्याबाबतची बैठक मी आमच्या NHAIच्या लोकांबरोबर घेतली. तेव्हा काम करणं एवढ्याच ध्यासानं आपण सगळेजण एकत्र आलोय. निश्चितपणे मला खात्री आहे की उद्याच्या 5 ते 10 वर्षामध्ये आपल्याला पूर्ण पंढरपूरचा चेहरा बदलायचा. वारीवरती जगणारं गाव अशी जी पंढरपूरची एक ओळख मागच्या 50 वर्षामध्ये होती, पण त्या वारीला अर्थकारणाचं रूप देणं आणि त्यातून आपल्या शहरामध्ये अधिकचा आर्थिक लाभ कशा पद्धतीने झाला पाहिजे आणि मग त्यासाठी जे जे करावं लागेल ते करण्याचं आपलं सगळं नियोजन आहे. तर म्हणजे निवडणूक वगैरे आचारसंहिता नसती तर हे काम व्यवहार सुरू झालं असतं, परंतु पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये या पंढरपूरच्या विकासाकरता खूप मोठी योजना राज्य सरकार आदरणीय devendra fadnvis साहेबांनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्याचं योगदान असण्याची गरज आहे. त्यामुळे या भागातला नुसतं मंदिर परिसर नाही तर पंढरपूर शहराच्या चारही बाजू चांगले रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती, पार्किंगच्या व्यवस्था, वारकऱ्यांकरता चांगल्या सेवा सुविधा अशा पद्धतीचे मोठं प्लॅनिंग या शहरामध्ये सुरू आहे.